नमस्कार मित्रांनो, आज 5 डिसेंबर. आज महाराष्ट्र सरकारला एक वर्ष पूर्ण होत आहे. गेल्या वर्षी याच दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीसांनी शपथ घेतली होती आणि आता वर्षभरानंतर महाराष्ट्र नेमका कुठे आहे, म्हणजे महाराष्ट्र विकासाच्या वाटेवर कुठे आहे आणि महाराष्ट्र राजकारणात कुठे आहे याचा आढावा घेण्याची ही एक चांगली वेळ आहे, ही चांगली संधी आहे. आज महाराष्ट्राचं नाव गिनीज बुकामध्ये नोंदलं गेलं, याचं कारण मागेल त्याला सौर पंप ही योजना महाराष्ट्र सरकार राबवत आहे आणि एकाच दिवशी जवळजवळ 46,000, म्हणजे नक्की आकडा 45,911 का काहीतरी मला आता आठवत नाही, पण साधारणतः 45,900हून जास्त शेतकऱ्यांना एकाच दिवसात सोलर पंपचं वितरण करण्यात आलं. देशात जेवढे सोलर पंप लावण्यात आलेले आहेत त्यातले 80% सौर पंप, सोलर पंप हे महाराष्ट्रात आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या शेतीत त्याचे परिणाम दिसायला थोडा वेळ लागेल, पण देशातल्या संपूर्ण शेतकऱ्यांना जी एक समस्या सतावते की अनेक तास लोड शेडिंग असतं आणि वीज जी मिळते ती रात्री अपरात्री वीज येते आणि त्यामुळे शेताला पाणी द्यायचं तर रात्री साप विंचू याची काळजी करत, भीती बाळगत शेतात जाऊन पाणी द्यावं लागतं. पण महाराष्ट्रात आता सौर पंपांमुळे दोन गोष्टी होत आहेत. एकतर एक वेगळी ग्रीड शेतीची तयार होते, कारण जेव्हा AIच्या युगामध्ये विजेची मागणी प्रचंड वाढणार आहे आणि मग वीज उद्योगांना द्यायची का शेतीला द्यायची का लोकांच्या घरी द्यायची हा संघर्ष देशात ठिकठिकाणी निर्माण होणार आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राची जर वेगळी कृषी ग्रीड असेल तर त्याचा शेतकऱ्यांवर परिणाम होणार नाहीये, प्रतिकूल परिणाम होणार नाहीये, झाला तर अनुकूल परिणाम होणार आहे. दुसरी गोष्ट, आज महाराष्ट्र सरकारच्या कामगिरीची जर सांगायची झाली तर ती म्हणजे महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की जिथे जी अनाथ मुलं आहेत त्यांना सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण द्यायचं आणि त्यांच्याशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी संवाद साधला. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की आपण कायम ज्याला सामाजिक न्याय म्हणतो त्याच्यामध्ये फक्त जातीवर आधारित किंवा ती विषमता आपण बघतो, पण त्याचबरोबर जे दिव्यांग आहेत किंवा जे अनाथ आहेत त्यांना ज्या समाजात पुढे जाताना अडीअडचणींचा सामना करावा लागतो त्याच्यात जर सरकारी नोकरीचा पर्याय त्यांच्यासाठी उपलब्ध होत असेल तर ती अतिशय महत्त्वाची गोष्ट ठरू शकते. पण अर्थात सरकारच्या कामगिरीचं साखर वाटून कौतुक करणं हा काही या व्हिडिओचा उल्लेख नाही आहे, उद्देश नाही आहे. सरकार एक वर्ष पूर्ण करत असताना म्हणजे सरकार कसं बनलं हे एक खूप मोठं रंजक इतिहास आहे, त्याचा आपण राजकीय विश्लेषक म्हणून किंवा राजकीय प्रेक्षक म्हणून, श्रोते म्हणून त्याचा आस्वाद गेल्या वर्षभरात घेतलेला आहे की कशा प्रकारे लोकसभेच्या निवडणुकांनंतर महाराष्ट्रात अनेक जण गुंगीत होते. म्हणजे महाविकास आघाडी तर पूर्णपणे गुंगीत गेली होती आणि त्यांची तर वाटणी सुरू झाली होती की मुख्यमंत्रीपद कोणी घ्यायचं, मंत्रिपद कोणी वाटायची, वैधानिक विकास मंडळ कोणी वाटायची, तिजोरी कशी वाटून घ्यायची, ह्या सगळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि उबाठा प्रमुख उबाठा सेना यांच्या सगळ्यांच्यात ती वाटणी निवडणूक लढण्याच्या आधीच सुरू झाली होती आणि त्याच्यामुळेच त्यांची जी काही महाविकास आघाडी आहे तिची बिघाडी झाली. पण दुसरीकडे महायुतीतही जेव्हा आपल्याला सत्ता मिळेल अशी चाहूल लागली होती, कारण लोकसभेतही मोठा पराभव झाला असला तरी मतांमधलं अंतर जेमतेम अर्ध्या टक्क्याचं होतं आणि मग त्याच्यानंतर ज्या काही झाडाझडती झाली, कोर्स करेक्शन झालं आणि लाडकी बहीण योजना घोषित केली गेली आणि त्याच्यामुळे सगळ्यामुळे फरक पडल्याचं जाणवायला लागलं. पण तेव्हाही असा अंदाज होता की भाजपाला जास्तीत जास्त 100-110 जागा मिळतील आणि त्यामुळे मुख्यमंत्रीपद पुन्हा एकनाथ शिंदेंकडे जाईल, भाजपाच्याच कोणाचे आशीर्वाद त्याच्या मागे असतील तर मग या गोष्टीमध्ये काही शंकाच उरणार नाही. आणि त्यावेळेला भाजपाने देखील मान खाली घालून अथक परिश्रम घेतले आणि जे निकाल लागले त्याच्यामुळे अनेकांना भोवळ आली, विरोधकांना तर आलीच पण सत्ताधारी आघाडीतल्याही, आणि म्हणून ते रुसवे फुगवे होत होत हा शपथविधी पार पडला. शपथविधी होणार का नाही, मंत्रिपदाची वाटणी होणार का, कशी होणार, या सगळ्या रुसव्या फुगव्यांची आठवण आपल्याला करून द्यायची आहे. कारण बरोबर वर्षभरानंतर आता महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांचा धुरळा उडलेला आहे. नगरपंचायती आणि नगरपरिषदा, नगराध्यक्षपद याच्या निवडणुकीत जे आरोप प्रत्यारोप झाले, रुसवे फुगवे झाले ते आपण बघितलेले आहे. पण अजून महापालिकांच्या निवडणुकीची रणधुमाळी आणि खास करून मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या तीन ठिकाणी सगळ्यात जास्त मोठा संघर्ष असणार आहे. आणि हा संघर्ष सुप्त संघर्ष, सत्ताधारी आघाडीमधलाच संघर्ष असणार आहे. त्याच्यात अनेकांचं राजकीय भवितव्य, खास करून एकनाथ शिंदे आणि शिवसेनेचं भवितव्य आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या उबाठा सेना आणि मनसे यांचं देखील भवितव्य अवलंबून असणार आहे. उबाठा सेनेला एक राजकीय पक्ष म्हणून तग धरून राहण्यासाठी किमान 40 नगरसेवक निवडून आणावे लागतील. मनसेला तर कामगिरीची सवयच आहे आणि त्यामुळे आणखीन एकदा हाताच्या बोटावर मोजण्या इतके नगरसेवक निवडून आले तरी त्यांना फरक पडत नाहीये. पण उबाठा सेनेसाठी 40 नगरसेवक आले नाहीत तर तो पक्ष लंडनला हलवावा लागेल अशी परिस्थिती निर्माण होईल. एकनाथ शिंदेंसाठीही या निवडणुका आव्हानात्मक असणार आहेत, कारण एकीकडे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण तेही कल्याण डोंबिवली तिथून येतात आणि त्यामुळे तिथली लढत एका प्रकारे डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांच्यातला त्याला एक संघर्ष कुठेतरी, म्हणजे जरी कितीही युती झाली, जागांची वाटणी झाली नाही झाली तरी त्याला ही किनार असणार आहे. आणि या निवडणुकीनंतर राज्यात पुढची काही वर्ष कोणाची टिमकी वाजणार आहे हे स्पष्ट होणार आहे. पण हे सगळं करताना महाराष्ट्र एकूणच गेल्या वर्षभरात कुठे आलंय याचा आढावा घेणं आवश्यक आहे. आणि आढावा कसा घ्यायचा तर त्याची काही मानकं असतात, त्याचा अर्थात विचार केला सरकारचा अर्थातच सगळं एक म्हणजे काय म्हणतात त्याला गुड पब्लिसिटी जी सरकारच्यासाठी प्रसिद्धी आत्ता ही आहे की ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त देशातली परदेशी गुंतवणूक महाराष्ट्रात आलेली आहे. मुंबई विमानतळाचं आता लोकार्पण झालेलं आहे. मुंबई मेट्रो 3चा वापर मोठ्या प्रमाणावर, म्हणजे जो उद्धव ठाकरे सरकारनी बासनात गुंडाळला होता तो आता प्रकल्प पूर्ण झालेला आहे, त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. बुलेट ट्रेनचं काम जोरात सुरू आहे. कोस्टल रोडचं आता पूर्ण म्हणजे त्याचा पूर्ण क्षमतेने वापर सुरू आहे. कोस्टल रोड त्याचं जे एक्सटेन्शन ते आता मुंबईच्या म्हणजे मुंबईच्या सीमेपर्यंत आणि कदाचित नंतर भविष्यात वाढवणपर्यंत जाईल, त्याचंही काम सगळीकडे होताना दिसत आहे. टनेल बोरिंग मशीननी मरीन ड्राईव्ह, म्हणजे हे मी फक्त मुंबईपुरतं बोलतोय, पण राज्यात इतर ठिकाणी मेट्रोला परवानगी असेल, नवीन महामार्गांची निर्मिती असेल, या सगळ्या गोष्टी कुठेतरी दिसत आहेत, म्हणजे हे काही लोकांच्या नजरेस येत आहेत. पण दुसरीकडे राज्यातली वाढती गुन्हेगारी आणि मग त्याच्यातल्या राजकीय नेत्यांचे कुटुंबीय, त्यांचे सगळे या प्रकरणातला सहभाग, त्याच्यावर होत असलेले आरोप प्रत्यारोप, त्याच्यातनं सत्ताधारी आघाडीमधलेच दिसत असलेला विसंवाद, याही गोष्टी दिसत आहेत. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की आत्ता जग ज्या अनिश्चिततेतून जात आहे त्यातनं भारताला जर पुढे न्यायचं असेल तर ज्या काही गोष्टी करणं आवश्यक आहे त्या सगळ्या क्षेत्रांमध्ये, त्या गोष्टींमध्ये महाराष्ट्र पावलं पुढे टाकताना दिसतोय. त्याचं यश अपयश आणखीन कदाचित 3-4 वर्षांनी ती गुंतवणूक आल्यावर, त्या गोष्टी सुरू झाल्यावर स्पष्ट होईल. पण महाराष्ट्राने जगातल्या झालेल्या बदलांची दिशा ओळखून त्याच्यातनं मार्ग पुढे करायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रात असलेलं स्थैर्य, महाराष्ट्रात असलेलं नेतृत्व, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून त्यांची व्हिजन, त्यांचा कामाचा झपाटा, म्हणजे ज्या झपाट्याने ते काम करतायत, एका प्रकारे 24/7 काम करतायत, ते देखील त्याला कारणीभूत आहे. ज्या परिस्थितीतनं भारत जात आहे, जसे म्हटलं की आत्ता अमेरिकेचे निर्बंध आहेत, आज व्लादिमीर पुतीन आजचा दिवस त्याच्यामुळे गाजला असला तरी <clears throat> त्याचे पडसाद कसे उमटतील ते आपल्याला माहिती नाही आहे. ही जी जागतिक क्षेत्रातली अनिश्चितता आहे, त्याचे जे अर्थव्यवस्थेवर होणारे परिणाम आहेत ते कितपर्यंत राहतील याची पर्वा नाही, म्हणजे याची काही कल्पना नाही आहे. पण हे सगळं होत असताना त्या बदलांना नुसार स्वतःला बदलून जी क्षेत्र नव्याने पुढे येत आहेत त्यात महाराष्ट्र अग्रेसर राहील याची काळजी घेतली जात आहे. ही त्यातली समाधानाची गोष्ट आहे, कारण एक महाराष्ट्र एक आर्थिक केंद्र म्हणून महाराष्ट्राला आणि मुंबईला काही होऊच शकत नाही या भावनेने खास करून 1999 ते 2014 या काळामध्ये जो एक आळस आपण दाखवला, येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला विरोध आणि सत्ताधारी आघाडीमधल्याच घटक पक्षांमधली कुरघोडीचं राजकारण, एकमेकांचं वस्त्रहरण करणं, एकमेकांच्या विरोधात मीडियाच्या माध्यमातून भ्रष्टाचाराची प्रकरणं लावणं आणि त्याच्यात कुठेतरी महाराष्ट्राच्या विकासावर मोठा परिणाम झाला आणि त्यातनं अनेक क्षेत्र, अनेक उद्योग जे महाराष्ट्रात यायला हवे होते ते महाराष्ट्रात येऊ शकले नाहीत. त्याच्यामध्ये गिफ्ट सिटीचा तर सगळ्यात म्हणजे जे आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र आहे त्याचा त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा उल्लेख करायला हवा. पण जी चूक गेल्या 15 वर्षात झाली, म्हणजे 99 ते 14 या काळात झाली, ती सुधारून अशी चूक पुन्हा होऊ नये आणि जी नवीन क्षेत्रात आणि बरीच नवीन क्षेत्रात पुढे येत आहेत त्यात महाराष्ट्र अग्रेसर राहावा यासाठी जे प्रयत्न चालू आहेत ते दिसत आहेत. त्याला यश मिळालं तर महाराष्ट्र पुढे राहणार आहे. पण आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही महत्त्वाच्या आहेत, कारण तिथे जर महायुतीला निर्भेळ यश मिळालं तर महाराष्ट्राच्या विरोधी पक्षांची अवस्था खरोखर अनेकांची दुकानं बंद होणार आहेत किंवा अनेकांची अवस्था ताटातल्या चटणी कोशिंबिरीसारखी होणार आहे. आणि मग महाराष्ट्राला एक अधिक म्हणजे काय म्हणतात मोठा हमरस्ता, समृद्धी महामार्ग महाराष्ट्राच्या राजकारणाचा तो सुरू होणार आहे. पण त्यासाठी आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल हे जर अपेक्षेप्रमाणे लागले तर ते महाराष्ट्र सरकारच्या वर्षपूर्तीवर लोकांचंही पाठिंबा असल्याचं, पसंती असल्याचं शिक्कामोर्तब होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.